तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग सोप्या पद्धतीने कसा काढायचा, काही सेकंदामध्ये आपल्याला वर्ग ताबडतोब आपल्याला काढता येतो, कसा काढायचा ती ट्रिक तुम्हाला आज मी समजावून सांगणार आहे. बघा 31चा आता वर्ग तुम्हाला इथं बोर्डवर मी 30 पर्यंत लिहून दिलेली आहे. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100 असे 30 पर्यंत तुम्हाला लिहून दिलेले आहेत. हे तुम्ही पाठ ठेवा. हे पाठ ठेवले तरच पुढच्या ट्रिक जे आहे ते तुम्हाला लक्षात येतील. बघा आता 31चा वर्ग करायचा आपल्याला. मग 31चा वर्ग कशा करायचा? सुरुवातीला 1चा वर्ग करायचा. 1चा वर्ग किती आहे? 1. त्याच्यानंतर काय करायचं बघा, 1 आणि 3चा गुणाकार करा, 3 1 3 आणि त्याची दुप्पट करा, 3 2 6. 3चा वर्ग करा, 3चा वर्ग किती झाला? 9. 3 त्रिक 9, 961 झाले. बघा आता दुसऱ्या याच्यामध्ये 2चा वर्ग करा, 2चा वर्ग किती आहे? 4. 2 आणि 3चा गुणाकार करा, 2 गुणिले 3 गुणिले 2 करायचे. बघा 2 आणि 3चा गुणाकार केला, 3 2 6, 6 आणि 2चा गुणाकार केला किती झाला? 12. 1200ला कितीचा घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये? 1200ला 2 घेतले आपण. हातचा किती आला? 1. 3 त्रिक 9, 9 आणि 1 किती झाले? 10. 1024 झाले. 33चा वर्ग सांगा बरं आता. 33चा वर्ग, 3चा वर्ग घ्यायचा आहे. 3चा वर्ग किती आहे? 9. 3चा वर्ग 9. पुन्हा गुणाकार करा, 3 आणि 3चा गुणाकार केला, 3 त्रिक 9. 9 आणि 2चा गुणाकार केला, बघ इथं कसं केला, 3 गुणिले 3 गुणिले 2, 3 त्रिक 9, 9 दोन्ही 18, 18ला 8. बघा किती आले? 18. 18ला 8, हातचा किती आला? 1. 1 लक्षात ठेवायचा. 3 त्रिक 9 आणि 1 10. किती आले? 1089 आले. आता 34चा त्याच पद्धतीने करायचं आहे. 4चा वर्ग किती आहे? 16. मग 4चा वर्ग 16. फक्त इथं एक लक्षात घ्यायचं, इथं 4चा वर्ग किती आहे? 16. 16ला 6 घ्यायचे, हातचा एक लक्षात ठेवायचा इथं. मग 3 चौक 12, तसंच करायचं, 3 चौक 12, 12 दोन्ही 24 आणि हातचा आलेला एक म्हणजे किती झाले? 25. 25ला 5, हातचे किती आले? 2 आले. 3 त्रिक 9, 9 आणि 2 किती झाले? 11. म्हणजे किती आले? 1156. 34चा वर्ग किती आला? 1156 आला. आता बघा 35चा वर्ग. आता 35 साठी आपल्याला एक ट्रिक आहे बघा, आपण 5व्या 7व्या वर्गामध्ये आपण शिकलेलो आहोत की 5चा वर्ग जर असेल तर 5चा वर्ग किती घ्यायचा? 25. त्याच्यानंतर तीन संख्या इथं 3च्या लगतची येणारी संख्या घ्यायची आहे. 3 चौक 12, किती येते? 1225. 35चा वर्ग किती आला? 1225 आला. आता 36चा वर्ग, 36चा वर्ग कसा करायचा? 6चा वर्ग घ्या. 6चा वर्ग किती आहे? 36.
6चा वर्ग किती आहे? 36. 36ला 6 घेतले. हातचे किती आले? 3. हे 3 लक्षात ठेवायचे. हातचे किती आलेले? 3. बरोबर असे हातचे किती आले? 3 आले. मग आता सायत्रिक 18. 18 आणि 2चा गुणाकार करा. 18 दोन्ही 36. 36 आणि हातचे किती आले होते आपले? 3 आले होते. 37, 38, 39. 39ला 9. 39ला किती आले? 9 आले. हातचे किती आले आपल्याला? 3 आले. पुन्हा 3चा वर्ग 9 आणि 9 3 किती झाले? 12. किती आले? 1296. 36चा वर्ग किती आहे? 1296. 37चा वर्ग करा. बघा असंच आता सोडून बघा तुम्ही. आता एकदा लक्षात आलं तुम्हाला की ताबडतोब सोडवता येते. 7चा वर्ग करा. 7चा वर्ग किती आहे? 49. 9 घ्यायचे. हातचे किती आले? 4. 3 7 21. 21 दोन्ही 42. बघा 3 आणि 7चा गुणाकार केला, 3 7 21. 21 आणि 2चा गुणाकार केला, 21 दोन्ही 42. 42 आणि हातचे किती आले? 4 आले. म्हणजे किती झाले? 42 आणि 4 46. 46ला 6. हातचे किती आले? 4 आले. 3चा वर्ग करा. 3चा वर्ग 9. 9 आणि 4 10, 11, 12 आणि 13. म्हणजे किती आला वर्ग? 1369 आला. 1369. नीट लक्षात येतं का? बघा आता 8चा वर्ग करा. 8चा वर्ग किती आहे? 64. 64ला किती घ्यायचे आपल्याला? 4 घ्यायचे. हातचे किती आले? 6. पुन्हा आता कशा कशाचा गुणाकार करायचा आहे? 3 आणि 8चा गुणाकार केला, 3 8 24. 24 गुणिले 2 करायचे. पुन्हा 24ची दुप्पट करायची, म्हणजे किती झाली? 48. 48. 48 आणि हातचे किती आलेले होते आपले? 6 आलेले होते. मग 48 आणि 6, 48च्या पुढे 6 मोजा. 48, 49, 50, 51, 52, 53, 54. 54ला किती आले? 4. हातचे किती आले पुन्हा? 5 आले. 3चा वर्ग करा. 3चा वर्ग किती आहे? 9. 9 आणि 5 म्हणजे किती झाली? 14. म्हणजे किती आली? 1444. 39चा वर्ग करा. 9चा वर्ग 81. 81ला 1. हातचे किती आले? 8 आले. फक्त हातचे नीट लक्षात ठेवायचे आहेत. हातचे किती आले? 8. आता बघा गुणाकार कसा करायचा आहे. 3 आणि 9चा गुणाकार केला. 3 गुणिले 9 गुणिले किती करायचे आपल्याला? नेहमी दुप्पट करायची याची, हे लक्षात ठेवायचं. 3 आणि 9चा गुणाकार केला, 9 त्रिक 27, 27 दोन्ही 54. 54 आणि हातची किती आलेली आहेत आपली? 8 आलेली आहेत. 54 आणि 8 करा म्हणजे किती झाले? 62. 54 आणि 8 केले आपण ते किती झाले? 62. 62ला किती घ्यायचे? 2 घेतले. हातचे किती आले? 6 आले. हातचे किती आले? 6. पुन्हा आपण 3चा वर्ग केला. 3चा वर्ग किती झाला? 9. 9 आणि 6 किती झाले? 15. म्हणजे किती आले? 1521.
39चा वर्ग किती आहे? 1521. आता बघा 40चा वर्ग. आता 40चा वर्ग जर आला, 0 0 जर आले तर काय करायचं? इथं 0 0 करून टाकायचे. 4चा वर्ग किती आहे? 16. या पद्धतीने आपल्याला 31 ते 40 पर्यंतचे वर्ग आपण काढलेले आहेत. लिहून घ्या, 31 ते 40 पर्यंतचे वर्ग आपण या पद्धतीनं काढलेले आहेत. तर बघा आपण 40 पर्यंतचे वर्ग आपण बघितलेले आहेत की 40चा वर्ग किती घेतला होता आपण? 40चा वर्ग 1600. 40चा वर्ग किती घेतला आपण? 1600 घेतले. आता पुढचे वर्ग कसे काढायचे बघा, त्याच्यासाठी एक नीट लक्षात घ्या. आता 41 ते 50 पर्यंतचे जे वर्ग आहेत ते वर्ग कसे काढायचे ते नीट लक्षात घ्या. बघा आता 41चा वर्ग, 42चा वर्ग, 43चा वर्ग, 44चा वर्ग, 45चा वर्ग, 46चा वर्ग, 47चा वर्ग, 48चा वर्ग, 49चा वर्ग, 50चा वर्ग. 49चा वर्ग, 50चा वर्ग इकडे लिहतो आपण, 50चा वर्ग. बघा आता याच्यासाठी याची ट्रिक लक्षात घ्या. आता ही संख्या बघा आपल्याला बघायची आहे. आता याच्यामध्ये 50 संख्या जर घेतली आपण, बघा एक मिनिट लक्षात अगोदर विचार, 50चा जर वर्ग केला आपण, 50 गुणिले 50चा वर्ग जर आपण केला तर आपल्याला माहित आहे किती आहे, 2000 किती आहे, 500 आहे. 0 0 घेतला 2500. मग आता काय करायचं, 5चा वर्ग किती आहे, 25 आहे. आता 41 संख्या आपल्याला काय करायचं, 50 ही संख्या याच्यात लक्षात घ्यायची. आता बघा 41चा वर्ग, आता 41चा वर्ग म्हणला तर 41 हे 50 पेक्षा कितीने लहान आहे हे नीट लक्षात घ्यायचं आपण. 41 जे आहे 50 पेक्षा कितीने कमी आहे, 9 ने कमी आहे. मग काय करायचं, 9चा वर्ग करायचा आहे. 9चा वर्ग किती झाला, 81. कितीने कमी आहेत, 9ने कमी आहेत. 9चा वर्ग करायचा, 9चा वर्ग किती झाला, 81 झाला. आणि 41 आता 50 आहेत, 50 मधून आपल्याला आपलं 25 आहेत, 25 मधून 9 आपल्याला कमी करायचे आहे. हे नीट लक्षात घ्यायचं. त्यामुळे 25 मधून आपण किती कमी केले, 9 आपण कमी करून टाकले. 25 मधून जर 9 कमी केले तर किती राहिले, 16 राहिले. म्हणजे 41चा वर्ग किती आहे, 1681. 41चा वर्ग किती आहे, 1681. बघा नीट लक्षात आलं का काय, बघा पुन्हा एकदा सांगतो.
50 पेक्षा संख्या कमी म्हणले, बघा 50 पेक्षा संख्या कमी आहे. 41 संख्या काय 50 पेक्षा कितीने कमी आहे? 9 ने कमी आहे. 9 ने कमी म्हणलं, जेवढ्याने कमी असेल तेवढ्याचा अगोदर वर्ग करायचा आहे. 9चा वर्ग केला किती झाला? 81. आणि जेवढी संख्या कमी आहे, 9 आहे, तेवढी संख्या आपल्याला काय करायची? 25 मधून 9 आपल्याला कमी करायची आहे. 25 आहे, 25 मधून 9 आपण काढून टाकले म्हणजे किती राहिले? 16 राहिले. याचा वर्ग काय आला? 1681. आपल्या लक्षात? आता बघा 42. आता 42 ही संख्या 50 पेक्षा कितीने कमी आहे? 8 ने कमी आहे, है ना? 42 ही संख्या 50 पेक्षा कितीने कमी आहे? 8 न कमी आहे. मग 8चा वर्ग घ्या. आता 8चा वर्ग आपल्याला माहित आहे. 8चा वर्ग किती आहे? 64 आहे. 8चा वर्ग किती घेतला? 64 आहे. आता 25चा 5चा वर्ग किती आहे? 25. 25 मधून 8 काय करायचे आपल्याला? कमी करायचे. आता 25 मधून 8 कमी करून टाका. 25 मधून 8 आपण काढून टाकली, 15तून 8 गेले, 7 राहिले. किती राहिले? 1764. 42चा वर्ग किती आहे? 1764. काही सेकंदामध्ये आपल्याला उत्तर काढता येते. फक्त नीट लक्षात घ्यायचं की 50 पेक्षा संख्या कमी आहे, मग कितीने कमी आहे हे नीट आपण लक्षात घ्यायचं आहे. आता संख्या किती आहे? 43 आहे. 43 आहे म्हणजे 50 पेक्षा कितीने कमी आहे? 7 ने कमी आहे. मग 7चा वर्ग घ्या. 7चा वर्ग किती आहे? 49. 7चा वर्ग किती आहे? 49 झाला. आपल्याला माहिती इथे लिहिलेली आहे बघा, 7चा वर्ग किती आहे? 49. आता 5चा वर्ग किती आहे? 25. 25 मधून किती काढून टाकायचे आपल्याला? 7 काढून टाकायचे. 25 मधून 7 काढून टाकले, 15तून 7 गेले 8, किती राहिले? 18. म्हणजे किती आले? 1849. 43चा वर्ग किती आहे? 1849 आला. त्याच्यानंतरचा बघा 44. आता 44 50 पेक्षा कितीने कमी आहे? 6 ने कमी आहे, है ना? 44 50 पेक्षा, 44 ही संख्या जी आहे 50 पेक्षा कितीने कमी आहे? 6 ने कमी आहे. मग 6चा वर्ग घ्या. 6चा वर्ग किती झाला? 36. 6चा वर्ग किती आहे? 36. आणि 5चा वर्ग किती आहे? 25. 25 मधून 6 काढून टाका. 25 मधून 6 आपण काढून टाकले. 25 मधून 6 आपण काढून टाकले म्हणजे किती राहिले? 19 राहिले. किती राहिले? 19 राहिले. आलं लक्षात? लक्षात यायला बघ कसं आहे, तुमच्या लक्षात आलं का बघा. 44 ही संख्या 50 पेक्षा कितीने कमी आहे? 6 ने कमी आहे. मग 6 ने कमी आहे, मग 6चा वर्ग घ्यायचा. 6चा वर्ग किती झाला? 36 झाला. आणि 5चा वर्ग किती आहे? 25. 25 मधून 6 काढून टाकायचे. 25 मधून 6 काढले किती राहिले? 19 राहिले. आता 5चा तर तुम्हाला मी 5ची सांगितलेली आहे की 5चा आपल्याला कसं करायचं आहे. 5चा वर्ग 25.
चारच्या नंतर येणारी लगतची संख्या कोणती आहे? 5 आहे. 4 आणि 5चा गुणाकार करा. 4 गुणिले 5, 4 पंचे 20. हे किती आले? 2025 आले. आता 46 संख्या. आता 46 संख्या 50 पेक्षा कितीने कमी आहे? 4ने कमी आहे. मग आता 4चा वर्ग घ्या. 4चा वर्ग किती आहे? 16. 4चा वर्ग किती आहे? 16 आहे. त्याच्यानंतर 5चा वर्ग किती आहे? 25. 25 मधून कितीने कमी करायचे आपल्याला? 25 मधून आपल्याला किती कमी करायचे आहेत आपल्याला? 25, 4 आपल्याला कमी करायचे आहेत. म्हणजे किती आले? 21. 2116. 46चा वर्ग किती आला? 2116. आता बघा 47. 47 ही संख्या 50 पेक्षा कितीने कमी आहे सांगा तुम्ही आता. कितीने कमी आहे? 3ने कमी आहे, है ना? 3ने कमी आहे. मग 3चा वर्ग घ्या. 3चा वर्ग किती आहे? 3चा वर्ग आपण घेतला. 3चा वर्ग किती आहे? 9 आहे. 3चा वर्ग 9 घेतला, 0 9 घेतला, 3चा वर्ग 9. त्याच्यानंतर 3चा वर्ग 9 आहे आणि 25 मधून आपल्याला किती काढून टाकायचे? 3 आपल्याला काढून टाकायचे. 25 मधून 3 आपण काढून टाकले. 25 मधून 3 आपण काढून टाकले म्हणजे किती राहिले? 22 0 9 राहिले. किती राहिले? 22 0 9. 47चा वर्ग किती आहे? 22 0 9 आहे. आता 48 बघा. 48चा आपल्याला कसं करायचं? 48 कितीने कमी आहे? 2ने कमी आहे. 2चा वर्ग करा. 2चा वर्ग जर असेल तर 0 4 घ्यायचे. आता 2चा वर्ग 4 आला. आता 5चा वर्ग किती आहे? 25. 25 मधून 2 कमी करा म्हणजे किती झाले? 23. 23 0 4 झाले. आता 49. 49 50 पेक्षा कितीने कमी आहेत? 1 न कमी आहे. मग 0 1 घ्या. 1चा वर्ग किती आहे? 1. आणि 25 मधून 1 काढून टाका म्हणजे किती राहिले? 24. 24 0 1. 25चा वर्ग केला. 25चा वर्ग आपलं 25, सॉरी, 50चा वर्ग केला. 50चा वर्ग केला किती? 0 0 5 5 25, 2500. तर असे 50 पर्यंतचे वर्ग आपल्याला सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येतात. मग नीट लक्षात घ्यायचं, 50 पेक्षा संख्या कमी म्हणलं की आपल्याला काय करायचं त्याच्यामुळे आता 41 बघा, पुन्हा एकदा सांगतो, नीट लक्षात घ्या, सराव करा, असे सोडून पहा, तुम्हाला ताबडतोब डोक्यामध्ये लक्षात फिट होऊन जातील. बघा 41चा वर्ग, 50 पेक्षा संख्या कितीने कमी आहे? 9ने कमी आहे. 9ने कमी आहे म्हणलं तर 9चा वर्ग करायचा. 9चा वर्ग तुम्हाला पाठ आहे, किती आहे 9चा वर्ग? 81. मग इथे 81 लिहायचं. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला? आपण 50 पेक्षा कमी संख्या गेलो, मग 5चा वर्ग घ्यायचा. 5चा वर्ग किती आहे? 25. प्रत्येक ह्याच्यात 50च्या कमी म्हणलं की 5चा वर्ग घ्यायचा. 5चा वर्ग 25. 25 मधून आपल्याला किती काढून टाकायचे?
25 पेक्षा किती काढून टाकायचे? 9 आपल्याला काढून टाकायचे आहेत, कारण 9 ने कमी संख्या आहे. मग 25 मधून 9 काढून टाकले किती राहिली? 16 राहिली. दुसरी कितीने कमी आहे? 8 ने कमी आहे. मग 8 ने कमी आहे तर 8चा वर्ग केला, 8चा वर्ग किती झाला? 64. 25 मधून 8 आपण काढून टाकले, किती राहिले? 7 राहिले, आपलं 17 राहिले. तर या पद्धतीने आपल्याला 50 पर्यंत वर्ग आणि वर्गमूळ आपल्याला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण 50 पर्यंत कसे काढायचे ते आपण बघितलेले आहे. आता बघा 51 कशी काढायची आहे. आता 51 ही संख्या काय 50 पेक्षा जास्त आहे. 50 पेक्षा कितीने जास्त आहे? 1ने जास्त आहे. मग आता 1चा वर्ग घ्यायचा. 1चा वर्ग म्हणजे किती आहे? 0 1 आपल्याला घ्यायचा. 1चा वर्ग म्हणजे किती आहे? 0 1 घेतला आपण. आणि 5चा वर्ग किती आहे? 25. 25 आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचा आहे आपल्याला. 25 आणि 1 आपण त्याच्यामध्ये मिळवला म्हणजे किती झाले? 2601. 51चा वर्ग किती आहे? 2601 आहे. आता 52चा वर्ग, आता 52चा वर्ग करायचा. 52 ही संख्या 50 पेक्षा कितीने जास्त आहे? 2ने जास्त आहे. 2चा वर्ग करा. 2चा वर्ग किती आहे? 0 4 घ्यायचे. 5चा वर्ग 25 आणि कितीने जास्त आहे संख्या? 2 न जास्त आहे. 26 आणि 27. लक्षात यायले? आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा आता 53चा वर्ग, 53चा वर्ग बघा आता 53 ही संख्या 50 पेक्षा कितीने जास्त आहे? 3ने जास्त आहे. मग 3ने जास्त आहे, मग कितीचा वर्ग घ्यायचा? 3चा वर्ग घ्यायचा. 3चा वर्ग किती आहे? 9 आहे. 0 9 घेतले, 3चा वर्ग 9 आहे. 5 5 25, 25 आणि 3 किती झाले? 28. 2809. 53चा वर्ग किती झाला? 2809 झाला. आता 54, 54 ही संख्या 50 पेक्षा कितीने जास्त आहे? 4ने जास्त आहे. मग 4चा वर्ग घ्या. आता 4चा वर्ग किती आहे? इथे 4चा वर्ग किती आहे? 16. मग इथे घ्या 16. त्याच्यानंतर 5चा वर्ग 25, कितीने संख्या जास्त आहे? 4ने संख्या जास्त आहे. मग 25 आणि 4 किती झाले? 29. 25 आणि 4 किती झाले? 29. 2916. आता पाचची तर तुम्हाला माहित आहे पाचची कशी घ्यायची आहे. या पद्धतीने सुद्धा येते किंवा त्या पद्धतीने घेता येते. 5चा वर्ग किती आहे? 25. 5चा वर्ग 25 आणि त्याच्यामध्ये किती जास्त आहे संख्या? 5ने जास्त आहे. 25 आणि 5 किती झाले? 30 झाले. 3025. आता 56 ही संख्या, 56 ही संख्या 50 पेक्षा कितीने जास्त आहे? 6ने जास्त आहे. 6ने जास्त आहे म्हणजे आपल्याला कितीचा वर्ग घ्यायचा आहे? 6चा वर्ग घ्यायचा. 6चा वर्ग किती आहे? 36. मी इथे द्यायचं 36. 6चा वर्ग किती आहे? 36 आहे.
त्याच्यानंतर पाचचा वर्ग. पाचचा वर्ग नीट लक्षात घ्यायचा. प्रत्येक याच्यामध्ये पाचचा वर्ग 40 पासून ते 50 60 पर्यंत आपल्याला पाचचा वर्ग नीट लक्षात घ्यायचा आहे. पाचचा वर्ग किती आहे? 25. कितीने संख्या जास्त आहे? संख्या जास्त किती आहे? 6ने जास्त आहे. 25 आणि 6 किती झाले? 31. याचा वर्ग किती झाला? 3136 झाला. संख्या कितीने जास्त आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये पाहायचं आहे. आता बघा 57चा वर्ग. आता 57 ही संख्या 50 पेक्षा कितीने जास्त आहे? 7ने जास्त आहे. मग 7चा वर्ग घ्या. 7चा वर्ग किती आहे? 49. किती घेतला आपण? 49. आता 5चा वर्ग किती आहे? 25. त्याच्यामध्ये किती मिळवायचे आपल्याला? 7 मिळवायचे. मग 25 अधिक 7 म्हणजे किती झाले? 32 झाले. 25 अधिक 7 म्हणजे किती झाले? 32. 3249. त्याच्यानंतर 58चा वर्ग. आता 58 ही संख्या 50 पेक्षा कितीने जास्त आहे? सांगा बरं, कितीने जास्त आहे? 8ने जास्त आहे. मग 8चा वर्ग घ्या. 8चा वर्ग किती आहे? 64. 8चा वर्ग किती आहे? 64. किती मिळवायचे आपल्याला आता? 5चा वर्ग करायचा. 5चा वर्ग 25. 25 मध्ये 8 मिळवले आपण. 25 आणि 8 किती झाले? 33. हे किती आला? 3364. आता 59 सोडून बघा तुम्ही. बघा, 59चा वर्ग करा. आता 59 50 पेक्षा कितीने जास्त आहे? 9ने जास्त आहे. 9चा वर्ग करा. 9चा वर्ग किती आहे? 81. मग इथे लिहा 81. 9चा वर्ग किती आहे? 81. कितीने संख्या जास्त आहे? 9ने जास्त आहे. 5चा वर्ग किती आहे? 25. 25 आणि 9ची बेरीज करा. किती झाली? 9 5 14, 34. 3481. आता 60चा वर्ग. 60चा वर्ग म्हणलं तर 0 0 घ्यायचे 2. 6चा वर्ग किती आहे? 36. 3600.